चालले कामावरी सोडिना बायको घरी, राजवाड्याचे पहारेकरी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राम राम मंडळी, कसं काय, बरं हो ना? आवाज नाही आला,
लांब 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 लांब.
लांब आहे. अरे एकसठ
बोल की बॉसट,
काय राजवाड्याचे हाल कसे काय?
काय सांगू, मी गेलीला लग्नाला.
लग्नात?
हा,
या थंडीच्या दिवसात लग्नात?
अरे थंडीच्या दिवसात काय, आपला सचिन माशी आहे ना, तर माझा खास मित्र आहे.
हा, काय सांगतोस काय?
तर त्याच्या लग्नाला गेलो ना, एकसठ काय सांगू, मला तर पहिलीच पहिले दिवस आहेत ना तर आठवलं.
हा हा, तो जुना माणूस तू ना, मग
अरे जुना म्हणजे काय, आता तुम्ही हे सगळा डीजे बीजे लावताव ना, ते त्याच्या आधी काहीच नव्हता.
मग आता जरा डीजे ढांचक ढिंचक ढांचक ढिंचक.
हा, आणि ती एक ना सांगू तुला, ते लग्नाचं गाणं म्हटलं ना, ते म्हातारी आहे, काय तिचं नाव सांगू बरं, सरस्वती काकू होती ती.
हा, सरस्वती काकू.
हा, तिनं गाणं म्हणून दाखवलं, दाखवू का म्हणून, हॅलो दाखवू का म्हणून.
हा म्हण म्हण,
हा बर, मग जुन्याला अजून आवड आहे, जुन्याचा सोना आहे.
जुन्याचा सोनं. हा,
हा सांगतो. हा, पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल गणपत, पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल गणपती तुम्ही द्याव, गणपती तुम्ही द्याव, मंडपी तुम्ही याव, मंडपी तुम्ही याव. पहिला विडा मांडीला गणपती देवा, पहिला विडा मांडीला गणपती देवा, पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल. आणि नंतर ना ह्यांचा डीजे ऐकला का?
काय म्हणतो?
हा, पण ती पहिली ना टरकातली मजा लय भारी होती. कोण टरकात वराडात गेलेला आहे सांगा भाऊ?
अरे ही सगळी गेली.
हा, मग असा मिक्स. आता कसा महिला आरक्षण जे झालं असं नव्हता, वाडीचा दबाव होता, दबाव.
हा तर
हा, आणि सचिन दादाचा तर लयच दबाव होता.
काय म्हणतोस?
हा, टरकात म्हणजे ना गाडी हल ते धूल ते कडाल ते गाडी हल, हलूच हात जायचा पण तरी पण गाडी हल ते धूल, कोण काय बोलल सचिन दादाच्या पुढं. मग अशी पहिली मजा होती. आता तशी मजा नाही, सगळा डीजे आणि सगळा मटण.
आता माझी काय राहिलीच नाही.
हम्म,
बरं आता महाराजांची वेळ झाली, पाळा एकदम हुशार ठेव बघ.
हा कडाक गिराव धरूनच बसतो बघ तरी.
उग्रसेनाचा पुत्र मथुरा राजा कास स्वतःच्या बापाला कैद करून या मथुरा राजा झालो. या मथुरेचं साम्राज्य स्वतःच्या हिमतीवर वाढवलं. वसुदेव देवकीचं लग्न मोठ्या थाटामाटात लावलं आणि आज पाहतो तर काय, या मथुराचा बाजार नेहमी गजबजला असतो आणि अचानक अचानक का बंद झाला हेच काही कळत नाही. याची चौकशी आपण एकसष्ट आणि बासष्ट याच्याकडे केली पाहिजे. शिपाई,
काय पडला रे ता? एकसाथ काय पडला काय काय पडला काय ता?
अरे हरामखोरा! एकसष्ट
बोला महाराज.
बासष्ट.
हा,
अरे हा मथुराचा बाजार आज अचानक का बंद झाला?
कोणी केला? कोणी खालील मध्ये नाही.
शिपाई, अरे हा मथुरेचा बाजार नेहमी गवळणी घात बंदला असतो. भया दुधाचे माठ घेऊन गवळणी या रस्त्याने चालत असतात. आज अचानक का बंद झाल्या?
का झाला बंदा? सांगा रे, कोणी कोणी खालील मारीन.
अरे हा गवळणी कोणी बंद केला तुला माहित आहे का?
हा,
तू बंद केला एक सर, तू बंद केल्यास?
मला केलाच मला. हा हा हा, कोणी घालून मारीन?
शिपाई,
कोणी मान केला?
अरे हरामखोरा, हा बाजार बंद कोणी केला?
मायला गुली पडली वाटत.
शिपाई, तू पाहिलास का हा मथुरेचा बाजार बंद करताना?
कोणी मान केला?
अहो, मी पण तो कशा बंद करायला गेला असता?
हरामखोरा,
मार. हा, कोणी मान?
हा मथुरेचा बाजार अचानक का बंद झाला याचा शोध लावा पहिला.
चला
शिपाई,
बोला त्याचा चौचला.
सोनायाचं पारद करूया.
हरामखोरा, शिपाई, हा बाजार बंद
ढिंच्या ढिंच्या नाही. मार एकसठ.
काय बस
कोणी केला?
कोणी मान केला?
माझ्या माझ्या पायाच्या डोक्याला भिडले आहे.
कुठं?
काय करावं काही नाही हे सुचत नाही.
हा
शिपाई, हा बाजार बंद करणारा शोध लावा, याशिवाय मला शांती मिळणार नाही.
हा, आठवा.
शिपाई,
एकशे आठवा.
आठवा आठवा लवकर, हा बाजार कोणी बंद केला?
आठवा कोण? कोण तो आठवा? गोली घालून मारेल.
शिपाई,
कोणी मान केला?
हरामखोरा,
नाही नाही.
अरे हा मथुरेचा बाजार कोणी बंद केला?
एकसाठ कोणी टाका मला.
मारा मग याने केला, याने केला.
हरामखोरा, हा बाजार बंद केला कोणी?
हा, गोळ्या टाकल्यात का रे? हा, काय ना गोळ्याला टाकले नाही तर मारला असता आयुष्यपट सोडून.
सोलून काढीन. शिपाई, आठवा आठवा हा बाजार कुणी बंद केला?
तू आठ बाबा नाही तिकडे सहाला गेले.
आठवा, अरे आठवा लवकर. हा अचानक बाजार अरे कुणी बंद केला?
आठ बाबा तू जुना आहेस. आठ आयुष्यपट हा.
शिपाई, अरे करा.
ए बाबा हा हा खाणार कोण बा? तू का रागान गेला?
शिपाई, काय त्याला घेऊन ये जा लवकर.
हा. कुठे गेला आता? का? ए बाबा विमल गेला वाटतं म्हणतो.
शिपाई, अरे लपून बसलाय तो बघ.
आ. अरे बाबा तू का गेला? ये ये बाबा राजा ये ये ये.
हा बाजार, हा बाजार त्याला कोणी बंद केला?
काय झालं काय तुला? आ, काय झालं काय तुला?
मारून मारून इथं दुखायला लागला.
दुखायला लागलं का तुला? हवंय काय हात लावतो तूच गरम पाणी शेकवतो काय आला?
काय आठवा, मी थोडा विश्रांती घेत आहे.
हा ये बाबा ये ये ये.
आता इंजेक्शन कोण देणार?
अरे ये तो पाणी शेकवतो विश्रांती घेतात ये.
शिकवतो बिकवतो काय नको, इंजेक्शन कोण देणार?
अरे कोण देणार? अरे इथं बाप देतो ये. हा, गोली घालून मारेन. ये. हा.
शिपाई, आठवा आठवा आठवला.
तुम्ही आठवा किती आठवायचं?
अरे आठवा, तो आपला वसुधा चौकीचा आठवा.
आठला सगळं इकडनं. हा हा
शिपाई, तो आठवा म्हणजे श्रीकृष्ण.
देवता नाही.
होय, हा कृष्ण आपल्या हाती कसा सापडेल?
कसा सापडेल?
शिपाई, हा कसा सापडेल?
अरे कसा सापडेल सांगा.
त्याला खाली युक्ती काढा.
काढा युक्ती गोळी घालून मारीन मी.
अरे करा. आपला तो विश्वास सेनापती
हा कोण?
अक्रूरजी, याला या ठिकाणी हजर करा.
हा अरे बाबा एकसठ तू जुना आहेस, जा. इरावर बसतो तोपर्यंत.
आला काय?
हा बसतो इरावर. कोण आला तर गोळी घालून मारीन. कोण नाही ना?